नमस्कार. आज आपण एका खूप वेगळ्या आणि वॉर्म हार्टिंग गोष्टीबद्दल बोलणार आहोत.
हो, म्हणजे नातं, अंतर आणि देशभक्ती या सगळ्याला एकत्र आणणारी गोष्ट आहे ही.
अगदी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली एक जिल्हा परिषद शाळा आहे. तिथल्या लहान मुलांनी काय केलंय तर सीमेवरच्या जवानांसाठी स्वतःच्या हाताने राख्या बनवल्यात आणि त्या पाठवल्या सुद्धा.
हो, ही शाळा आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, देवगड तालुका आहे तिथे.
अच्छा, देवगड.
हो, देवगड तालुक्यातलं पोंभुर्ले साखरवाडी नावाचं गाव आहे. तिथली ही जिल्हा परिषद शाळा.
ओके, पोंभुर्ले साखरवाडी.
आणि तिथल्या विद्यार्थ्यांनी म्हणजे त्यांनी ठरवून स्वतः ह्या राख्या बनवल्या, स्वतःच्या हातांनी.
काय सांगताय, ही कल्पनाच किती सुंदर आहे. लहान मुलं आणि त्यांनी जवानांसाठी काहीतरी करणं.
अगदी. आणि त्यांनी त्या बनवून ठेवल्या नाहीत फक्त, तर 21 जुलैला त्या पोस्टाने पाठवल्या सुद्धा जम्मू काश्मीरला.
कुणासाठी होत्या त्या, म्हणजे कोणत्या जवानांसाठी?
हो, तिथे जे आपले सीआरपीएफचे जवान आहेत ना, केंद्रीय राखीव पोलीस दल, त्यांच्यासाठी पाठवल्या होत्या.
अच्छा, 21 जुलैला पाठवल्या आणि मग त्या पोचल्या कधी?
त्या पोचल्या 9 ऑगस्टला. म्हणजे योगायोग बघा, बातमीनुसार आजच्याच दिवशी.
अरे वा.
हो, तिथे जम्मू काश्मीरमध्ये जे ब्रिगेडियर सतीश कुमार आहेत आणि त्यांचे सहकारी, त्यांच्यापर्यंत त्या पोचल्या आणि त्यांनी त्या एकमेकांना बांधल्या सुद्धा.
विचार करा, जवानांना काय वाटलं असेल हे बघून. अनपेक्षित भेट.
नक्कीच. बातमी सांगते की ते सगळेजण खूप म्हणजे खूपच भावूक झाले होते.
होणारच ना, एवढ्या दुर्गम भागातून लहान मुलांनी स्वतः बनवून पाठवलेलं प्रेम.
अगदी. घरापासून लांब, कुटुंबापासून दूर, अशा वेळी ही अशी आठवण ही खूप मोठी भावनिक गोष्ट आहे त्यांच्यासाठी. ही फक्त राखी नव्हती, हा एक संदेश होता आपुलकीचा.
खरंय. आणि याची पोचपावती पण लगेच मिळाली असं दिसतंय.
हो, म्हणजे ब्रिगेडियर सतीश कुमार जे आहेत, त्यांनी स्वतः शाळेचे मुख्याध्यापक आहेत गणेश पाटील, त्यांना फोन केला.
थेट ब्रिगेडियरनी? अरे वा.
हो, थेट फोन करून सगळ्या विद्यार्थ्यांचे आभार मानले त्यांनी, मनपूर्वक आभार मानले.
हे खूप मोठं आहे. म्हणजे त्या कृतीचं वजन किती होतं हे यातून कळतं.
आणि हे एकतर्फी नव्हतं बरं का, म्हणजे जवानांनी पण प्रतिसाद दिला.
कसा?
त्यांनी राखी बांधतानाचे त्यांचे फोटो काढले आणि ते शाळेला पाठवले.
अरे वा, मुलांना किती आनंद झाला असेल हे बघून.
नक्कीच. त्यांना कळलं की त्यांची मेहनत, त्यांचं प्रेम पोहोचलं आणि त्याची दखल घेतली गेली. हा प्रतिसाद मुलांसाठी खूप प्रेरणादायी ठरला असणार.
अगदी. यातून मुलांमध्ये आपल्या सैनिकांबद्दलचा आदर, कृतज्ञता ही भावना अजून घट्ट झाली असेल.
बरोबर. हा खरं तर एका छोट्याशा उपक्रमामधून तयार झालेला एक सुंदर स्नेहबंध आहे, विद्यार्थी आणि सैनिक यांच्यातला.
म्हणजे या पूर्ण घटनेकडे पाहिलं ना तर असं लक्षात येतं की देशभक्ती किंवा सामाजिक जाणीव ही फक्त पुस्तकातून शिकवून येत नाही.
अगदी. अशा अनुभवातून ती आपोआप सहजपणे फुलते. ही कृती त्याचंच एक उत्तम उदाहरण आहे.
थोडक्यात काय, तर पोंभुर्ले साखरवाडी शाळेतल्या मुलांच्या एका छोट्याशा कृतीने सीमेवरच्या जवानांच्या मनात घर केलं, त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणलं.
आणि त्याचवेळी त्या मुलांमध्ये नकळतपणे देशप्रेमाचं, सहानुभूतीचं बीज पेरलं गेलं.
खरंय. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की आपण मुलांना मोठी मोठी भाषणं देतो, उपदेश करतो. त्याऐवजी अशा लहान लहान सहज कृतींमधून सहानुभूती आणि राष्ट्रप्रेम यांसारखी मूल्य किती जास्त प्रभावीपणे रुजतात, नाही का?
अगदी. पुस्तकी ज्ञानाच्या पलीकडचं हे शिक्षण आहे आणि ते जास्त महत्वाचं असं वाटतं कधी कधी. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा नक्कीच.